जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर हा रोड आहे कळे पुनाळ फाटा ते बाजारभोगाव, बाजारभोगावरून अनुस्करा घाट, अनुस्करा घाटावरून राजापूरला रस्ता जातो. तर या रस्त्यावर भरपूर प्रमाणात असे खड्डे पडलेले आहेत. तरी या भागातील तरुण वर्ग, जास्तीत जास्त तरुण वर्ग असा इकडे कोल्हापूर साईडला कामाला जातो. तरी रात्री यांना रात्री यायला वेळ होतो. तर रात्री याच्या घरी जाण्याची गडबड असते. घरी जाण्याची गडबड असल्यामुळे हे असे खड्डे असतात. या खड्ड्यातने अपघात होऊ शकतो. तरी या प्रशासनाला आता तरी जाग येईल का? तरी या भागातलं कोण विचारत नाही म्हणून इकडे दुर्लक्ष करायचं असं याचं घडत आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर इकडले खड्डे मुजवण्यात यावे. ह्या दादांना विचारा, काय काय इकडे हाल आहे.
गळे ते बाजारभोगाव हा कंटिन्यू रोड आपला खड्डेमुक्त झालेला आहे. रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता हे कळत नाही आणि खड्डे पाण्याने भरलेले आहेत. त्यामुळे खड्डा किती खोलवर आहे हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे अपघात होणे हे साहजिकच आहे. त्यामुळे सरकारला खरोखर जी जाण आणि जाग आली पाहिजे. याबद्दल आम्ही हा व्हिडिओ करून टाकत आहे. दादांना सहकार्य करत आहे आम्ही याबद्दल.
तरी आपण या पूजा करूया. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे मुक्त करण्यात यावे.
गौरी गणपतीपर्यंत मुजवावे अशी सर्वांची विनंती आहे.
हा. अन्यथा नाही मुजवल्यास बांधकाम विभागाच्या दारात येऊन अशी पूजा घालण्यात येईल, हा प्रशासनाला इशारा आहे. लवकरात लवकर हे खड्डे मुजवण्यात यावे. या खड्ड्याची आपण आज पूजा केलेली आहे. उद्या बांधकाम विभागाच्या दारात जाऊन पूजा करू. जय शिवराय.
जय शिवराय.
तर असा आपण खड्डा तात्पुरता का होईना पण मुजवलेला आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे मुजवण्यात यावे. आणि जनतेला देखील माझी विनंती आहे, आपण फॉलो आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपलं हे कार्य असंच वाढत राहील व प्रशासनाला जाग येईल. जय श्रीराम.